आज जगातला सर्वात सोपा केक मी इथे करून घेतलेला आहे. अतिशय सुंदर झालेला आहे. हे बघा, स्पॉन्ज सुद्धा छान आलेला आहे आणि अतिशय हाताखालचं जे साहित्य असतं त्याच्यातच हा केक बनवून तयार झालेला आहे. ह्याच्यात मैद्याचा देखील वापर नाहीये, तर जरूर करून बघा. आणि हा झटपट होणारा केक कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सुंदर पदार्थ करणार आहोत जो की सर्वांच्या आवडीचा आहे. तर आज आपण करणार आहोत चॉकलेट केक. पण हा चॉकलेट केक आपण अतिशय सोप्या पद्धतीने करणार आहोत, म्हणजे सर्वांनाच हा केक करता येईल आणि अतिशय सोपी पद्धत आहे. तर चला सुरुवात करूयात. तर हा चॉकलेट केक आपण करणार आहोत बिस्किटांपासून. तर इथे 2 पॅकेट मी पार्लेजीचे बिस्किटं घेतलेले आहेत. हे बघा, नेहमी आपले मोठ्या पॅकेटमध्ये जे पुडे येतात ते हे 2 पुडे घेतलेले आहेत. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये हे दोन्ही पण पॅकेटमधले बिस्किटं आपण घालून घेऊयात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही पण पुडे आपण काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये साखर घालतीये, तर इथे 1/3 कप साखर घालतीये आणि झाकण लावून ह्याची आपल्याला छान एक पूड तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, ह्याची छानपैकी मी अशी पूड तयार करून घेतलेली आहे. फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता ही एका बोलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात. तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये 3 टीस्पून आपल्याला कोको पावडर घालायची आहे. ही अनस्वीटन्ड कोको पावडर आहे. ही मिक्स करून घेऊया त्याच्यासोबत. आता हे मिक्स करून झालं की आपल्याला घालायचं आहे 3 टेबलस्पून कुकिंग ऑइल, किंवा तुम्ही कोणतंही कुकिंग ऑइल वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. 3 टेबलस्पून ऑइल घातलेलं आहे. हे देखील छान मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता यामध्ये घालतीये मी अर्धा कप दूध. तर दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत आपल्याला दूध ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आधी अर्ध दूध घालतीये मी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि हळूहळू दूध घालत आपल्याला अर्धा कप दूध घालून ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं बॅटर इथं तुमचं झालं पाहिजे. हे बघा, थोडंसं घट्टच हवंय, नाहीतर मग खूप पातळ बॅटर झालं तर मग केक खूप सिंक होतो. तर आता यामध्ये घालतीये मी एक इनोचं सॅशेट येतं ना, हे पूर्ण सॅशेट ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे.
हे बघा, आणि इथून पुढची प्रोसेस फार फास्ट करायची आहे इथे. आणि कुकरची शिट्टी आणि कुकरची रिंग काढून मी कुकर आधीच प्रीहीट होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि एका भांड्याला हे बघा खालती तेल लावून आणि सगळीकडून मैदा भुरभुरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर बटर पेपर लावला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता ह्याच्यामध्ये एक पूर्ण सॅशेट मी इनोचं घातलेलं आहे. तर हे ॲक्टिवेट करण्यासाठी एक साधारण एक चमचाभर आपण यामध्ये दूध घालून घेऊयात आणि हे पटकन आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप ओव्हर मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने कट आणि फोल्ड मेथडने हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, नाहीतर मग केक फुगत नाही ओव्हर मिक्स केला तर. हे बघा, आणि आता हे मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला ज्याच्यामध्ये केक बेक करायचा आहे त्या भांड्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं. हे बघा, मस्त दिसतोय केक ऑलरेडी, बघू शकता. तर सगळीकडून इव्हनली पसरवून घ्यायचा आणि हा केक अजून छान दिसावा म्हणून मी वरतून असे काजूचे तुकडे लावतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वॉलनट्स घातले तरी सुद्धा चालतील, खूप छान लागतात वॉलनट्स सुद्धा. आणि वरतून थोडीशी टुटी फ्रुटी घालतीये, म्हणजे दिसताना खूप छान दिसतं. हे बघा, आणि हे थोडंसं टॅप करून घ्यायचं, हे बघा, म्हणजे जेणेकरून काही एअर बबल्स असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. आता लगोलग आपण कुकरला ठेवूयात आणि स्लो टू मीडियम हीटवरती हा केक आपण साधारण 25 ते 30 मिनिटं छान बेक करून घेऊयात. तर आता कुकर छानपैकी प्रीहीट करून घेतलेला आहे. खालती एक जाळी ठेवलेली आहे किंवा तुम्ही स्टँड ठेवलं तरी चालेल. आणि कुकरचं शिट्टी, हे बघा, कुकरची शिट्टी काढलेली आहे आणि कुकरची रिंग देखील काढली आहे. आता लगोलग ह्याच्यामध्ये ठेवून घेतला हा टीन की कुकरचं झाकण लावायचं आणि स्लो टू मीडियम हीटवरती हा केक आपल्याला साधारण 25 मिनिटं तरी बेक करून घ्यायचा आहे. तर साधारण 25 ते 30 मिनिटं इथे स्लो टू मीडियम हीटवरती हा केक मी छानपैकी बेक करून घेतलेला आहे. तर बघूयात चेक करून. आहा, मस्त, हे बघा मस्त झालेला आहे केक. आणि मध्ये जर सुरी घालून बघितली तर संपूर्णपणे क्लीन येते. तर आता हा बाहेर काढून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून हा संपूर्णपणे केक आपण आधी गार करून घेऊयात. तर आता हा संपूर्णपणे केक गार झालेला आहे. आता ह्याच्या कडा सोडवून घेऊयात आपण आणि केक डिमोल्ड करून घेऊयात. इझिली कडा सुटतायत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता यावरती एक प्लेट ठेवूयात आणि केक डिमोल्ड करून घेऊयात. टॅप करायचं आणि छानपैकी असा डिमोल्ड करायचं.
तर हे बघा, मस्तपैकी छान डिमोल्ड झालाय केक आपला, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त झालेला आहे, मस्त फुगलेला आहे. आणि आता एक तुम्हाला पीस कट करून दाखवते. कट करून घेऊयात आपण. मस्त जबरदस्त झालेला आहे. तर हे बघा, मस्त स्पॉन्जी झालाय केक आपला, अतिशय मऊ झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त आणि अतिशय बरोबर एकदम परफेक्ट साहित्य आहे. एवढ्यामध्ये छान तुमचा केक छान बेक होऊन व्यवस्थित होतो. तर जरूर करून बघा आणि अतिशय सोपी रेसिपी आहे, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.